आठ दिवसानंतर किती पिकलेत बघा आता आंबे. हे बघा. शुद्ध एकदम नॅचरल टेस्ट, लय भारी. अजून एक, अजून एक, ये
सगळे तयार झाले होते तसे.
मस्त खड्डा पडलेला आंबा. आणि माल किती जमला आपला दाखवा रे. ही फांदी अशीच घेऊन चल. नमस्कार मंडळी, मी samresh patil स्वागत करतो आपल्या samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तो बघा स्व स्वयं स्वयं येतच चाललो डोंगरावर. नको नको, होऊ नाही जाम. काकी बसल्यात. काकी हाय करा. प्रिया,
रिझल्ट लागला तिचा आज.
रिझल्ट लागला? दहा कितवीला गेलीस तू? दहावीला गेलीस?
पुढल्या वर्षी लग्न मग.
वा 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 वा, टेन्थला गेली.
हा काय ग पप्पा पुढल्या वर्षी लग्न कर.
कॉंग्रॅच्युलेशन नववीतून दहावीत गेल्याबद्दल प्रियाला.
पप्पा लग्न करतो बोलतो पुढल्या वर्षी. नाही काय
<laughs> आपला असा सुंदर बेलकडे गाव alibaug मधला. काय काय आईने दिले. आता कुठे जायचं सांगितलंच नाही काय रे. राऊंड मारायला चाललो आम्ही वरती हम्म डोंगरावर.
तुला वारशे पाहिजेत ना. हा.
वाजले किती? साडे अकरा. टोपी नाही घेतली काय नाही काय रे.
टोपी नको तुला पाहिजे.
नको
एसीची सवय कोणाला आहे?
<laughs> दिवसभर काय रे,
हम्म.
<laughs> दिवसभर एसी मध्ये बसून असतं ना ऑफिसला.
त्याच्यातला लागेल तर ने.
एसी मध्ये का आत्ता बसायला लागलो.
त्याच्यातलं काय लागेल तर ने हो.
अगोदर काय असंच धावत होतो, उन्हाळत होतो नुसतं. गावातल्या पोरांनाही सवय असतं. आता आलो विकासाच्या घरी आणि ही लिंबाचं झाड आहे. हे बघा, हे लिंब कुठं आहेत?
मुंबई येऊन गेले
लिंब काढली त्यांनी. आवळा पण आहे. आणि हे कसलं झाड आहे रे?
कुठलं?
हा बघा, आवळ्याचं झाड आहे छोटंसं.
आणि हे चेरी,
हे कसलं झाड आहे?
हे जाम,
हा वेगळा जाम दिसतोय, लाल जाम असला.
लाल जाम तो
हम्म आणि चेरीच आहे का ते? चेरी कधी येईल?
आंबट गोड येतात बा, आल्यात त्याला
हॅलो, हो आलेले आहेत. खाली पण पडल्यात हे बघा,
आंबट गोडला.
बोरं पण पडलीत. काय रे, बोरांसारखं दिसतं ते.
काढ एक काढ चॉकलेटी कलरचं
ओके, ही चेरी आहे, चेरी ऑन the top. हे बघा चेरी, घरची चेरी. बऱ्याच सारे आहेत रे.
टेस्ट कर. हा
हम्म हात लाल झाले.
चांगलं लागतंय. हा तुला
मस्त आंबट गोड. पकरण पडले खाली. हम्म चेरी. हम्म
हा भाई जान असं
भाईजान कुठे आहेत? मुंबईवरून आलेत खास. संजय पाटील विकासाचा भाऊ आहे. मुंबईला कुठं राहतोस तू?
घाटकोपर.
घाटकोपरला. <laughs> मुंबईला आल्याला घरी थांबणारच नाही, गावभर फिरतीला.
हो ना.
चल आता डोंगरावर
पहिल्यापासून. आणि माझी माहिती नाही की नाही तुझ्या आहे की नाही?
चला. एक माणूस भेटला आम्हाला जोडीला. डोंगरात जायचं आपल्याला, डोंगरात.
काय मोबाईल में है, बम्बई का आदमी सब तेरा मोबाईल में. गांव में जाने के बाद मोबाईल बंद करने का.
हे मस्त आहेत रे हो फुलं शोचे.
काय काम काय वरती हे लावलं
कोण रडते? कोण प्रथम रडते?
नंबर बाजू झाड भेटली.
आता आपण गावाच्या वर आलो.
आवल्यांचा गाडी एक मस्त पैकी.
हा हे आवळे आलेत, गुड्ड्याकडे आवळे आलेत जाम. बोललो का गावात तुम्ही फेरफटका मारलात ना, काय ना काहीतरी तुम्हाला खायला भेटणारच. आता हे आवळे आणि तयार झालेले आवळे तर हे बघा, घूपचे घूप आहेत. हे बघा आवळे. सगळीकडे पक्ष्यांचा आवाज येईल तुम्हाला. तो बघ घूप आहे एक.
आंबा आंबट.
आंबळ्यात मिठात टाकायला पाहिजे ते.
एकच. अरे तू मुंबईत येतो बाहेर गावाला आला माणूस तो.
<laughs> अडकला काटत तो खाली पडले.
झाला.
खाल्लंस तू?
हम्म.
छोटे छोटे काढलेस. घे काढून मोठे.
हम्म, झोपलं. मुक्याला बोललोय काढून दे.
कंपाऊंड मस्त झालं यांचा. म्हणे तुझी गॅलरी भारी झाली ती. <laughs> फुल वारा इथे बसायला.
मसाला बघ
आणि हम्म एवढे उन्हाचा शक्यतो बाहेर कोण पडत नाही.
संध्याकाळचं मस्त आहे. संध्याकाळची काय आम्हाला का ऊन लागत.
आम्हाला उन्हाचा काय घमच नाही.
आंब्या म्हशी पाण्यावरून आल्यात, म्हणजे आंघोळीला पाठवलेलं म्हशीला ताई खाणीवर. काय डुबकी मारून आल्या.
हा हा.
म्हणजे लहानपणी साधारण दहावीपर्यंत आम्ही जास्त घरात राहतच नव्हतो, सारखं कुठे ना कुठेतरी उन्हाळ्याचं बस. अभ्यास जरी करायचा असेल ना तरी घरात नाही, डोंगरावरच. आणि एवढी डेव्हलपमेंट नव्हती तेव्हा. आता ही सगळी नवीन घरं आहेत हे बघा. तेव्हा आम्ही आहे ना इकडे खेळायला जायचो, विटी दांडू असेल, क्रिकेट असेल. आता इकडे खेळायला काय राहिलेच नाही. सध्या नवीन प्लॉट दिलेत गावकीने, त्यामुळे ज्यांना घरं नव्हती ना राहायला त्यांना प्लॉट दिले. म्हणजे जवळजवळ सगळ्यांनाच दिलेत. आणि प्रत्येकाने एक एक गुंठ्यामध्ये घर बांधलं आहे मस्तपैकी. आणि पावसाळा असू दे, उन्हाळा असू दे, हिवाळा असू दे, आपल्या गावात काय ना काहीतरी खायला असतंच. म्हणजे रानमेवा बोला. आम्ही इथं का आलोय माहीत आहे? आंबे काढायला आलोय. ते बघा वरती आंबे आहेत, आपलाच आंबा आहे. दिसतील काय माहीत नाही मला कॅमेऱ्यामध्ये. तुटक तुटक आहेत एकदम, विरळ आहेत. म्हणजे बाबांनी कलम लावलेला आहे आपल्या, पण दरवर्षी येतोच असं नाही, कधी एकदमच कमी असतात. आणि हा कलम आहे ना, ह्याची फांदी वादळामध्ये तुटलेली, निसर्ग वादळामध्ये, तरी त्याला एक आलाय दिसतंय मला, एक आहे. आणि हे छोटेच आहेत तिथले, दोन डझन भेटले तरी जाम झाले. ह्या वर्षी नाही आले आंबे सगळ्यांकडेच. हा बघा इथे पण पडलेला आहे. म्हणजे हा कोणी पाडलाय माहिती आहे का तुम्हाला? शंभर टक्के माकडं आले असतील, म्हणजे वांद्रं बोलतो ना, ती डोंगरावर राहतात रानात, आणि खायला नाही भेटलं ना काही खाली येतात. जसे की आपल्या घरी पण आलेले, आपल्या चिकूवर वगैरे, आणि शेतावर तर येतच राहतात वांद्रं. मग ते आंबे पाडतात, त्यांना भूक लागली ना की खातात आणि जातात. लहानपणी आहे ना अभ्यास करायला आम्ही इथंच बसायचो, आंब्याखाली, दुसरे कुठे झाडाखाली, वरती सावलीमध्ये मस्त आहे की गार वारा. आणि लहानपणीची आठवण सांगतो तुम्हाला की <laughs> आंबा जर पिकवायचा असेल ना तर घरी न्यायचा नाही. आता इथलाच एखादा आंबा काढायचा, हां, म्हणजे चार पाच आंबे काढायचे आणि आडी कुठं लावायची माहिती आहे का? आडी पिकत लावण्यासाठी हे बघा, असं खड्डा वगैरे असतो ना, अशा खड्ड्यात ठेवायचे आंबे ते, आणि त्याच्यावर पातेरा टाकायचा, म्हणजे हा पालापाचोळा, आणि परत चार पाच दिवसांनी यायचा बघायला, तोपर्यंत पिकलेले असायचे आंबे, आणि मग इथंच शेतावर खायचो. असे आम्ही आडी लावायचो. बघा मी पण चढतच होतो, बघा चढलाय लगेच संजय दादा. हे बाबा सावकाश.
गेल्या वेळी आपण दाखवलेले आंबे काढताना, गेल्याच्या गेल्या वर्षी. हां इकडे दे आता. थांबव, आलो खाली आलो. फेक. खाल्लाय, कॅच घेतला, खाल्लाय बघा. हा पक्षाही खाल्लाय. असू दे, पक्ष्यांना तरी खाणं झालं. काय रे पोरं गेलेली पोहायला आत्ता खाणीवर. अजून एक भेटलाय त्याला. कॅच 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 टाक. ये कॅच केला. खड्डा पडलाय बघा, म्हणजे हा पिकणार. खड्डा पडलेला आंबा असतो ना तो तयार झालेला असतो. आता ह्याला आडीत टाकला ना तर आठ दहा दिवसांनी पिकणार. झाडावरचा आंबा, काही फवारणी न केलेला, केमिकल विरहित, असं आपलं शुद्ध गावाला खायला भेटतं. आता आंब्याबद्दल सांगाल. आता हा आंबा बोल किती दिवसात पिकल आणि पिकल की नाही?
पिकणार, याला खड्डा तयार झालेला आहे, कलर पण आलाय त्याला आता आपल्या सेंद्रिय कलर आलाय आणि देठाजवळ खड्डा आहे तयार झाला आहे.
कलर बघ एक नंबर आलाय. हम्म
म्हणजे आता चार पाच दिवसात होतील ते तयार बऱ्यापैकी.
हम्म मी आठ दिवसात खाऊ शकतो.
हो, आठ दिवसात खाण्यास तयार होतील पूर्ण.
आणि हा जर आंबा जर झाडावर पिकला असता तर त्याची टेस्ट काय एकदम वेगळीच.
चल मुंबईकर आहे असंच. अरे वरती पुढे येत नाही जरा. हा? आता लागत नाही.
कुठं आहे? अजून एक काढलाय कॅच.
हो
हा येस, पण चोची मारलाय. हा बघा, बरेच चोची मारलेले आहेत. अजून एक होय कॅच. आता कॅच मस्त पकडला. हा बघा, हा खड्डा पडला ह्याला पण. हापूस आंबा.
तो पण उजळलाय. पण याला बघ, लांब लांब आहेत ते
अजून एक, अजून एक. ये
सगळे तयार झाले तर तसे.
मस्त खड्डा पडलेला आंबा. हा जो आंबा आहे ना आत्ता काढला आम्ही, ह्याला लस आहे. तर हे लसचं का असतं सांगतो
ही लस आपल्या ओठांना वगैरे लागलं, चेहऱ्याला वगैरे लागली तर थोडे फोडे येण्याची शक्यता असते.
चेहऱ्याला
मग लागली समजा लगेच चेहरा पाण्याने धुवायचा, थोडीशी आग होते, तेल लावायचं आणि थोडंसं.
तेल लावायचा. आणि आमच्या लहानपणी म्हणजे कितीतरी वेळा लस लागलेली आहे,
किती तरी खायचे लस लागलेली असते, फोडे यायचे आपण भरपूर वेळा.
चेहऱ्याला पण लागलेली आहे, मोठा डाग पडतो चेहऱ्याला. प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे, आमच्याकडे अक्की नाही आंबे काढायला. मग आता काहीतरी जुगाड करायचा. आता मी शूट करतोय, संजय दादा आकडीनी पाडतोय आणि विकासा कॅच करतोय.
ओठावर काढली.
पडले काय पिकणार नाही, खराब होणार. कॅच जबरदस्त. <laughs> चुन चुन के निकालेंगे. बघा बरेच सारे आम्ही कॅच घेऊन पाडले आंबे. हे बघा.
ए, भाई, हा?
हा
हे दोन काय बोललास ना, हा पडलेला आहे, खाल्लेला हा कसा
हे बघा, ह्याचे पेरकूट लागले. पेरकूट कुठं लागले दाखवा. हे बघा, रक्त आलंय संजय दादाच्या पेरकुटाचे काटे लागले. तेव्हा नंतर एक हायो त्यातला काढू नंतर काटा. आता हे ज्या जे लागले ना, लहानपणी माझ्या बरंच लागलं असेल गावाला असताना. नंतर तो मुंबईला गेला, आता त्याला गावची आठवण आली असेल. आणि घरी गेल्यावर व्हिडिओ बघ, मुंबईला गेल्यावर कधी गावची आठवण आल्यावर.
पडलेलाच आहे तो का
तुम्हाला सांगतो, गावच्या पोरांना लागलं ना किती तरी काय फरक नाही पडत. खरचटणं, हे काटे लागणं, ठेच लागणं, डोफा वसकटणं, हे काय नेहमीची यांची गोष्ट आहे, म्हणजे गावातल्या मुलांची. म्हणजे आम्ही पण लहानपणापासून पडतच आलो आहे. हां, शहरातल्या मुलांचं माहीत नाही, पण गावातल्या आमच्यासारख्या मुलांना हे नवीन नाही. म्हणजे किती पण लागलं ना तरी आम्ही इग्नोर करतो, लक्ष देत नाही. त्याला काय नाही लावत, फक्त माती लावतो. आणि माती माती नाही लावली तर दुसरं एक जालीम औषध असतं, जेव्हा लागलेलं असतं ना तेव्हा आम्ही लावतो. हे बघा, आपल्या शेताच्या बांधावर असतं. हे बघा, ही मामुर्डी आहे जी आपण पोपटीसाठी वापरतो. मामुर्डी, मामुर्डीचा पाला हा बघा, हा आता त्याच्यावर आपण लावू रस. हा चुरगळायचा, रस काढायचा आणि लागले तिथं लावायचा, लगेच रक्त बंद आणि जखम सुकून जाईल हळूहळू. म्हणजे आपल्या घरच्या घरी औषधं असतात शेताच्या बांधावर. हे बघा किती आहेत, हे सगळे मामुर्डीच आहेत. आणि ही कंपाऊंडची आपली पेरकुटं मी लावलेली. आता मामुर्डीचा पाला काढतोय संजय दादा, मी काढू? हा बघा मामुर्डीचा पाला, तो बघा रस रस मामुर्डीच्या पाल्याचा रस टाकायचा लागलेला त्याच्यावर. तो बघा टाकला, आता सुकून जाईल ते, हे पण रक्त पण बंद होईल.
बरं होईल तो.
लावूनच ठेव ना. गाव आता मुंबईला गेल्यावर पहिला व्हिडिओ बघू.
बरेच वर्ष रक्त दिले आता,
हां दाखव मुंबईच्या माणसांना आपला alibaug.
रक्त दिले थोडस.
<laughs> शेताला रक्त दिलं, आंब्याला रक्त दिले. हे बघा आंबे अजून बरेच आहेत, विकास आणि संजय काढले, मी शूट करत होतो, मी नाही काढले. आणि खड्डा पडलेला आंबा शंभर टक्के पिक पिकणार. आता मी आलो वर, आकडीने काढत होतील तेव्हा काढतो. एक दोन चारच राहिलेत, समोरच दिसतात मला, आकडीने काढतो. ए कॅच धरशील ना संजय आता? हा बघा मुंबईकरांनी काय काढलंय, आंबा काढा सांगितलं, डायरेक्ट फांदीच काढली बघा. आणि ते पण उजळलेले आहेत आठ दिवसात एकदम ओके. काय संजय दादानी फांदीच काढली बघा मस्त. मी चढलेलो वर टोकावर. हे बघा, ये असली माल है, ये माल अपन के इधर इधर ही मिलता है, बाकी इधर नहीं मिलता है. जस्ट डायलॉग मारला फक्त.
अलिबागचा माल, अलिबागचा पाहिजेत का विकायला तुम्हाला? विकायला नाही, विकत घ्यायला पाहिजेत का तुम्हाला? सध्या तरी आपण नाही विकत, कारण का आम्हालाच खायला नाही भेटत एवढे. करू आपण.
अजून एक अजून एक आंबा आहे सांग आमचा तिकडं आता काढायचं बोलू.
चालेल. ए
ठीक आहे.
हां, आता तुम्हाला मोजून दाखवतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोजून दाखवतो किती निघाले, आम्ही किती काढलेत. ओके बच्चे लोक, आंबे गोळा करा आता. आता दाखवायच्यात फायनल किती आपला माल जमा झालाय.
रात्री येऊ
चला आपल्या एरियातले आंबे जमा करू दे पहिले. आता दोन चार फक्त छोटे आंबे ठेवलेले आहेत वरती, बाकी सगळे संपले. हे बघा किती आंबे झाले तुम्हाला दाखवतो. आणि माल किती जमला आपला दाखवा रे. ही फांदी अशीच घेऊन चल. हां, जास्त नाही, पोटापुरते जमलेत काय रे,
पोटापुरते भरपूर झाले.
आम्हाला खूप झाले. आता मोजून दाखवायचे तर किती झाले सांगतो तुम्हाला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस. बरोबर ना?
आणि अजून दोन काढ का झाले बेचाळीस.
हा, अजून बेचाळीस, अजून एक काढा ना. आता राहू दे पक्ष्यांसाठी. आता वाजले किती माहिती आहे? दुपारचा एक वाजला. आणि पाणी आहे, पाणी पिल्लत?
मुंबईत
ए पाणी पिल्लत का रे? आईने थंड थंड पाणी दिलं, अजून आहे थोडंसं थंड. आणि काय जिरा सोडा दिलेला आहे, घेतला. आई किती भेटले बघ,
आता काय माहिती
ते काकी फोडलेले आहेत ना कावले का माकडे, ते घ्या तुम्हाला कडीला होतील ते.
हा माकडे मा हा कडी लावा
कापते, फोडलेले असतील.
हा बा हा
हां,
तो एक पडलेला असो फुटलेला असेल ते याच्यात
बघ
आई खुश.
संजयला माहिती.
अक्षुनी आणला आईस्क्रीम,
हा दे दे हे संजय
अमूल आहे. वा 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 वा, चांगली सोय आहे कामगारांची, आमच्या चांगली सोय आहे.
हा समजे मध्ये दे.
काय ग, जेवायला आहे ना एक टाइम कामगारांना?
नाही तो आहेच ना.
घेऊ दे नंतर.
जेवण रेडी आहे.
काय दे चिकन आले ना.
हो आले.
ह्या कामगारांना नाही, ह्या कामगारांना नाही.
मला ऐकायला नाही
मच्छी काल झालाय तो.
मच्छी आणले त्यांनी.
हो असं असं काय मग ते त्याला दे मग दे दे तिला.
हे घे मोबाईल घे तुझा.
ते काय पडलेलं आहे गोष्ट काय रे?
नाही पडले नाही. पडले नाही ते, हे काय काढलं तिकडे.
असं आपलं गावचं जीवन असतं. सुट्टीच्या दिवशी काय ना काहीतरी कामं असतात, प्रत्येक वेळी दाखवायला नाही मिळत व्हिडिओमध्ये. आता हा व्हिडिओ चालू होतो ना तो आठ दिवसानंतर आहे, म्हणजे आठ दिवसानंतर किती पिकलेत बघा आता आंबे. हे बघा, नो केमिकल, नो प्रिझर्वेटिव्ह, शुद्ध गावठी आंबा आपला हापूस. हे बघा, आता हा थोडासा पडलेला I think, हां तरी पण पिकला आहे. नाही पडलेला नाही, ह्याला फांदी लागलेली आहे. आणि फळ पण चांगलं मोठं आहे. तुम्हाला पण पाहिजेत काय? हे बघा.
चिकन मटन
हम्म. आई खाऊन बघतो मी.
कापते घे ती.
हम्म. हम्म. शुद्ध एकदम नॅचरल टेस्ट, लय भारी. ठराविकच आम्हाला भेटलेत खायला, ते पण आता वाटणी म्हणजे विकासाला पण द्यायचं आहे, पिकल्यावर देतो त्याला सांगितलेलं. संजय दादाला दिले असतील वाटतं आईने, कारण का तो मुंबईला गेलेला. आणि आम्ही खातो, वाटायला काही जास्त राहिले नाही. चला, व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटू पुढल्या व्हिडिओ, तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. Bye bye.